किती झाली वय?
30 झाले किती? 41 का?
हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान श्री गुरु मोतीराम महाराज की जय।
की जय,
हरी श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री गुरुवे नमः, श्री सरस्वते नमः। देखता नगर वृत्तांत, कपी स्वानंदे डुलत, पुढे देखिला भरत, अतिविस्मित सवे झाला।
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. <coughs> अवजे पुण्यभूमी मौजे मुक्कामी वानेगाव या गावामध्ये आज देवी सताई मात्याचा कार्यक्रमाच्या निमित्ताने ठेवलेली हा रामकथा सर्व ग्रामस्थाच्या वतीने रात्रभर अखंड भगवंताचा चिंतन होत आहे. आणि गंमत अशी आहे, यावर्षी भगवान परमात्मा राजसिंहासन आरूढ झाले म्हणून प्रत्येक जीवाने आनंद, प्रत्येकाने उत्सव केलेला आहे. उभारिला हात जगी जाणवली मात, देव बैसले सिंहासनी, आल्या याचका पुरे धनी, एकाच्या कैवाडे उगवी बहुताचे कोडे. असं तुमचं आमचं ओतप्रोत असा आनंदाचा उत्सव आहे. म्हणून भगवान रामचंद्र प्रभूची कथा अर्थात पाचव्या अध्यायातील उर्वरित राहिलेली सेवा. भगवान हनुमंतरायाने भरतासमोर येऊन एक अपूर्व दिसलं बरं काय. माणसाच्या मुखाला नामचिंतन येत नाही, तिथं पशुपक्षी देखील चिंतन करू लागले.
म्हणून हनुमंतरायाला आनंद वाटला. कसे बघा, ज्याच्या ज्या मनाला जी गोष्ट आवडली, मनासारखं झालं की माणसाला आनंद निर्माण होत असतो. म्हणून हनुमंतराय अखंड खंडना जीवन ह्या वृत्तीचे, म्हणून आनंदमय असा प्रकार दिसलेला आहे. आणि भरताकडे पाहिलं, ते नंदीग्राम पाहिला, सगळ्या लोकांची वृत्ती ही निवृत्ती झाली, अनन दिशे तेथे अशी त्यांची वृत्ती निवृत्ती झालेली हनुमंतरायाने पाहिली, आनंद वाटलेला आहे.
जटाधारी वल्कलांबर
हो हो
तापस वेशी मनोहर राजीव लोचन श्याम सुंदर अति मनोहर साजिरा.
मनोहर साजिरा. नवल झालं. हनुमंतरायानं पाहिलं, जटाला वलकांबर धारण केलेले आहे, जटावळून बांधलेले आहेत आक्रोशून, आणि तो भगवत चिंतन करत बसलेला आहे. परिणाम असा झाला, हनुमंतरायाचं मन चंचल विचल झालेलं आहे. मन संकल्प विकल्प करू लागलं. इथं राम तिथं आला नसल, प्रत्येक रामासारखा दिसतो. म्हणून मग मारुतराय इस्मित झाले आणि अपूर्व पाहू लागले, काय दिसलंय का
ठाण मान गुण लावण्य कळाविले प्रसन्न वदन देखता कपी उदिग्न रघुनंदन वेते काला.
बघितलं महाराज, अतिशय सादर सुंदर अशा प्रकारचं स्वरूप दिसलं. देवासारख्या सुंदर जगात कोणीही नाही. सौंदर्य भगवान परमात्माचं आहे. पाहिले वेद लावी असं भगवंताचं चरित्र आहे, स्वरूप आहे. पण ते भरताकडे पाहिलं तो तसा दिसू लागला. दोन्ही दिशती सारखे, सारख्याला सारखे दिसू लागलेले आहेत. हे हनुमंतरायानं पाहिलं आणि नवल वाटलं की.